ठाण्यात एकनाथ शिंदेंच्या घराबाहेर कर्मचाऱ्यांचं आंदोलन आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा मोर्चा आहे. वेतनासह इतर विषयांसाठी कर्मचारी आक्रमक झालेत. मोर्चेकरांनी ठिय्या मांडत आंदोलन केलंय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. तर ठाण्यात शिंदेंच्या घराबाहेर कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सुपरमॅक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी हा मोर्चा काढलेला आहे. ठाण्यामध्ये आता वातावरण एकंदरीतच तापल्याचं पाहायला मिळतंय. न्याय द्या शिंदे साहेब, न्याय द्या अशा आशयाचे फलक हातात घेत या कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, ठाणे ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या घराबाहेर कर्मचाऱ्यांनी आंदोलन पुकारलंय, काय अधिक माहिती?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर गेल्या अनेक महिन्यांपासून सुपरमॅक्स कंपनीचे जे कर्मचारी आहेत त्यांचं आंदोलन सुरू आहे. ज्या ठिकाणी ती कंपनी होती ती कंपनी आता बंद पडलेली आहे. त्यामुळे जे काही वेतन थकबाकी आहे ते वेतन आम्हाला या अनेक मागण्यांसह त्यांचं आंदोलन गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या घराकडे त्यांनी हा मोर्चा वळवलेला आहे. सलग दुसऱ्यांदा हा मोर्चा जो आहे तो उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या घराबाहेर होताना आपल्याला पाहायला मिळतो. आता सगळे कर्मचारी जे आहेत ते आपल्या घरातल्यांसोबत म्हणजेच कुटुंबियांसमवेत आता आंदोलन करताना पाहायला मिळतात. त्यामुळे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी शिष्टमंडळाला भेट दिल्यानंतर नेमकं काय ठरतंय किंवा या कामगारांना न्याय मिळतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून काही प्रतिक्रिया आली आहे का? तर धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर ठाण्यात शिंदेंच्या घराबाहेर कर्मचाऱ्यांचं आंदोलन आहे.